मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News. श्री ओम योगा फाउंडेशन तर्फे एकशे आठ सूर्यनमस्कार. सूर्यदेवाचा दिवस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रथसप्तमी निमित्त श्री ओम योगा फाउंडेशन आयोजित एकशे आठ सूर्यनमस्कार आहुती कार्यक्रम अशोकनगर येथील जाणता राजा मैदानावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमात शंभरपेक्षा अधिक महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. योग शिक्षिका पल्लवी अवसरकर आणि रंजना पगार यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमास नगरसेविका माधुरी बोलकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी त्यांच्या हस्ते सहभागी महिलांना सर्टिफिकेट, मेडल प्रदान करण्यात आले. बारा वर्षांपासून सत्तर वर्षापर्यंतच्या महिलांनी सूर्यनमस्कार केले, तर वयोवृद्ध आजींनी बसून सूर्यनमस्कार करून आरोग्य, श्रद्धा व सकारात्मकतेचा प्रेरणादायी संदेश दिला. ज्या महिलांना योगा क्लास करायचा आहे त्यांनी एकोणनव्वद नव्याण्णव सव्वीस पंच्याहत्तर अडुसष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्वद त्रेचाळीस शेहेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.